उद्या आहे 8 मे गुरुवार, मोहिनी एकादशी. तर मोहिनी एकादशी व्रत जे आहे ते किती लाभदायी आहे, त्या दिवशी अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला कशी पूजा करायची, व्रत कसं करायचं आणि या दिवशी कुठले साधे उपाय आपल्याला करता येतील ही महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, गुरुवारी 8 मेला आहे मोहिनी एकादशी. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यामुळे आपल्याला खूप चांगलं फळ आपल्या आयुष्यामध्ये मिळत असतं. तर या दिवशी संध्याकाळी महत्त्वाचे काही उपाय करायचे असतात ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर आपल्या बघा हिंदू धर्मामध्ये वर्षातून 24 एकादशी येतात, म्हणजे एका महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात. एकादशीचं व्रत, प्रत्येक एकादशीचं काहीतरी स्वतःचं असं महत्त्व असतं. तर एकादशी तिथीला तुम्ही भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा करू शकता, यासोबतच तुम्ही बाळकृष्णांची या दिवशी सेवा करू शकता. तर आत्ता येणारी जी एकादशी आहे मोहिनी एकादशी उद्याची, ती सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. जो व्यक्ती मोहिनी एकादशीचे व्रत करत असेल तर त्याने आदल्या दिवशीच आपल्याला या व्रताचं पालन करायला सुरुवात करायची. म्हणजे आजच संध्याकाळी तुम्हाला अतिशय काही म्हणजे मांसाहार वगैरे टाळायचाच आहे. त्यानंतर आपल्याला जे शाकाहारी आणि सात्विक जेवण आहे ते ग्रहण करायचं आहे. आणि त्यानंतर उद्या दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो एकादशीच्या दिवशी आणि जवळपास एकादशीच्या दुसऱ्या दिवशी हा उपवास जो आहे तर तो सोडायचा असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही एकादशीचं व्रत करत असाल तर आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, देवांची आंघोळ घालायची आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्याची आपल्याला अभिषेक म्हणजे पंचोपचार त्यांचा मानसन्मान करून त्यांची पूजा करायची आहे, धूप दीप ओवाळायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि प्रसाद म्हणून अगदी तुम्ही साखरेचा नैवेद्य किंवा तुम्ही शिरासुद्धा या दिवशी करू शकता. आता उद्या एकादशीला आपण कुठले उपाय करू शकतो की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी संकट चाललेले आहेत तर ते दूर होऊ शकतात. तर सगळ्यात पहिले मोहिनी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीला आपल्याला एक गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा, तुळशी जी आहे ती भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तर त्यामुळे तुळशीजवळ दिवा लावल्यामुळे कुटुंबामध्ये आरोग्याच्या समस्या येत नाही, काही मोठ्या छोट्या आरोग्याच्या समस्या ज्या चालल्या असतील तर त्या दूर होण्यासाठी मदत होते. आणि दररोज तुळशीजवळ दिवा लावलाच गेला पाहिजे, त्यातल्या त्यात अशा शुभ दिवशी तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला लावायचाच आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे केळीचे झाड. जर घरामध्ये पती पत्नीमध्ये घरातील लोकांमध्ये सतत भांडणं होत असतील तर मोहिनी एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजे झाडाला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करून, धूप दीप ओवाळून, फूल अर्पण करून, पाणी अर्पण करायचं आहे, प्रदक्षिणा घालायची आहे आणि पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध टाकून मग ते अर्पण करायचं आहे. एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडांमध्ये सुद्धा भगवान विष्णूंचा वास असतो. तर त्यामुळे असं केल्यामुळे तुमच्या घरामध्ये जे काही वादावाद कटकटी भांडणं होत असतील छोट्या छोट्या कारणांवरून तर ते दूर होण्यासाठी मदत होईल. यासोबतच एकादशीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची सुद्धा सेवा करायची असते, कारण पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पितरांचा आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा वास असतो. तर त्यामुळे तुम्ही सकाळी सुद्धा करू शकता, असं काही नाही की संध्याकाळी.
सकाळी तुम्हाला उठून पिंपळाच्या झाडाला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करून धूप दीप ओवाळायचा आहे आणि जल अर्पण करायचं आहे. यामुळे भगवान श्री विष्णूंची आपल्यावर कृपा राहते आणि पितृसुद्धा संतुष्ट होत असतात. आणि प्रत्येक एकादशीची काहीतरी व्रतकथा असते, तर ती कथा आपल्याला ऐकायचीच आहे. त्या दिवशी त्या दिवसाची जी कथा असते तर ती ऐकल्यामुळे आपल्याला सगळ्यात जास्त लाभ होत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण व्रत करणार असाल तर अति चांगली गोष्ट आहे ती, पण जर आपण व्रत करत नाही आहे आणि व्रत करत असू तरीसुद्धा काही नियमांचं पालन करायचं आहे, जसं की काही गोष्टी कटाक्षाने टाळायच्या आहे. मांसाहार वगैरे तर करायचाच नाही. त्यानंतर कोणाशी खोटं बोलणं, फसवणूक करणं, शिवीगाळ करणं या गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजे. शुभ दिवशी जर आपण काही शुभ करतो तर त्याचे शुभ फळ तर मिळतात, पण काही चुका करत असू तर त्याचे अशुभ परिणामसुद्धा आपल्याला भोगावेच लागतात. आणि मग आपल्याला म्हणायची वेळ येते की मी एवढं सगळं करते तरी पण माझ्या बाबतीत असं का होतं? तर अशा शुभ दिवशी जर काही चुकीच्या गोष्टी घडल्या आपल्या हातून तर खरंच त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. तर बघा, उद्याचा मोहिनी एकादशीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. अगदी साध्या भोळ्या मनाने तुम्ही व्रत करा, सांगितलेल्या गोष्टी करा की जेणेकरून आपल्याला त्या दिवसाचं संपूर्ण फळ जे आहे तर ते मिळवून घेता येईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.